नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र. RB मराठी संवाद मध्ये सर्व आमच्या दर्शकांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण खापरखेड गावामध्ये आहोत आणि गुरुदत्त जयंतीचा यात्रा महोत्सव आहे आणि यात्रा महोत्सवादरम्यान एक रसिकांना जी मराठी जी लोककला आहे त्या लोककलेच्या माध्यमातून एक आनंद देण्याचा प्रकार या ठिकाणी या गावामध्ये होतोय आणि आनंद देण्याचा रसिकांना जे काम करतायत आदरणीय पुरस्कार, अनेक पुरस्कार त्यांना मिळालेले आहेत, राष्ट्रपती पुरस्कार सुद्धा मिळालेले आहेत. विविध जिल्ह्यामधून चांगल्या प्रकारचं वाखाणण्याजोगं नाव त्यांचं आहे. आपण त्यांच्यासोबत जुडलेलो आहेत आदरणीय मंगलाताई बनसोडे. लोकनाट्य तमाशा मंडळ आहे आणि तमाशा मंडळ म्हटल्यानंतर आपल्याला माहिती आहे की ही जी मराठी जी लोककला आहे कुठेतरी या ठिकाणी मागे पडताना दिसत आहेत, परंतु लोकांनी लोकांसाठी दाखवायची जी कला आहे परंतु वेगळ्या नजरेने या ठिकाणी लोक बघतायत. आज या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये खरोखर या ठिकाणी लोककला ही जपण्याचं काम या ठिकाणी आपण सुद्धा या ठिकाणी केलं पाहिजे. हाच हेतू या ठिकाणी या बातमी बनवण्याच्या पाठीमागे आहे. आम्ही आज या ठिकाणी त्यांच्यासोबत जुडलेलो आहेत. हार्दिक स्वागत, सुस्वागतम ताई. आज या ठिकाणी आपण ही जी कला या ठिकाणी जपताय त्या संदर्भामध्ये आपण काय दोन शब्द प्रकट करणार?
आता काय आहे माझे, मी तर वयाच्या सात वर्षापासून आज तागायत, आता चौऱ्याहत्तर वय माझं आहे, परंतु अजूनही आज तागायत मी रसिकांची सेवा केली, माझ्या जनतेची सेवा केली, त्याचं माझं माझं नाव झालं आहे. मला प्रत्येक पुरस्कार मिळाले, हे माझ्या रसिकांचा आशीर्वाद आहे, माझ्या गुरूंचा आशीर्वाद आहे, माझ्या आईचा आशीर्वाद आहे. ह्या मला पुरस्काराच्या पाठीमागे त्या रसिकांचा, माझ्या आईचा आणि माझ्या गुरूंचा आशीर्वाद आहे. म्हणून मी इथपर्यंत आजपर्यंत तुमची अजूनही माझ्या रसिकांची मी सेवा करू शकते, कारण का त्यांचा आशीर्वादामुळे मी अजूनही स्टेजवर जाते. आणि आता तमाशा म्हटल्यानंतर हे माझ्या जालना जिल्हा असू द्या, जालना जिल्हा म्हणा, औरंगाबाद म्हणा, महाराष्ट्रामध्ये कुठले पण कार्यक्रम माझे फेल जात नाही. पुष्कळ कार्यक्रम केले मी आतापर्यंत. दीडशे लोक आहेत माझ्याकडं, ह्या दीडशे लोकांचं कुटुंब मी जगवते. माझ्या अंगात ताकद आहे तोपर्यंत मी जगवणार, पण मला फक्त एकच विनंती की माझ्या रसिकांनी मला शेवटपर्यंत साथ करावी ही माझी इच्छा आहे.
पण अविस्मरणीय क्षण जीवनामधला काय असेल आपला?
आता पुष्कळ आहे, तसे पुष्कळ आहेत. म्हणजे माझ्या माझ्या आईच्या पाठीमाग माझी पण डिलिव्हरी पाठीमाग नितीनच्या वेळेला झाली होती कवठे महांकाळला. म्हणजे जसं आईने पाठीमाग झालं तसं नितीनचं पण जन्म पा
आपला संघर्षमय जीवन या ठिकाणी राहिलेलं आहे आणि कोरोनाच्या काळात सुद्धा या ठिकाणी कलाकार म्हणतायत तुम्ही त्यांच्या उपजीविका या ठिकाणी निभावलेली आहेत.
हो की पुष्कळ पुष्कळ मी पुष्कळ सेवा केली माझ्या जनतेची.
अच्छा.
आणि ती कला जगवण्याचा प्रयत्न केला, पण दिवसेंदिवस काय झालं, रसिक आता तमाशा शाखेला थोडं कमी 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 यायला लागलं आहे. काय काय ठिकाणी येतं, काय काय ठिकाणी येत नाही. कारण काय मोबाईल चॅनलवर दणका बसलाय तमाशाला.
नाही, डिजिटल युग या ठिकाणी चांगलं सुद्धा आहे, वाईट सुद्धा आहे, परंतु जे एक्झॅक्टली जे ग्राउंडची भूमिका असते ती वेगळी असते.
नाही नाही, विषय कसा आहे की डिजिटल जमाना आलेला आहे, परंतु की कार्यक्रमाला जी वाव होती पहिली तिकटीच्या जी वाव होती ना ती आता नाही ना वाव, आता कमी आलेला आहे.
पण नवीन कलावंतांना काय संदेश देणार, युवक आणि युवतींना या कला क्षेत्रामध्ये वळतायत?
नाही बाबा, जोपर्यंत कला आहे ती कला तुम्ही जीवन ठेवा, हीच माझी इच्छा आहे, दुसरं काय नाही.
अच्छा, पण या ठिकाणी आपण हिंदी गाणे म्हणताय, पूर्वीचे जे गवळणी वगैरे होत आहेत त्या सुद्धा या ठिकाणी सादर करतायत, परंतु रसिक या ठिकाणी गाणे फिल्मी गाणीवर या ठिकाणी जास्त प्रतिसाद या ठिकाणी देतो.
त्यांना अलीकडे काय आहे, जिकडे तिकडे तेच चालू आहे. मी जरी कार्यक्रम जुना करण्यास ठरवला, समजा जुना कार्यक्रम आहे, जुन्या लावण्या म्हणा, जुन्या गणगौन म्हणा जर घ्यायचे ठरवल्या, गणगौन आमची असते पारंपरिक, पण आता जुन्या गाणी जर घ्यायचे म्हटल्यानंतर आता अलीकडच्या रसिकाला ते पटणार नाही.
हो, नाही, बरोबर आहे.
पिक्चरचा जमाना आहे, डिजिटलचा जमाना आहे, ते काय जुन्या लोकांना पटणार आहे.
परत दारूबंदी असेल, जनजागृती असेल, ते सुद्धा या ठिकाणी प्रोग्राम या ठिकाणी सादर करतायत, त्याबद्दल आपलं मत काय?
करतो करतो दारूबंदीचा असं कार्यक्रम देखील स्टेजवर करते मी. आलं का लक्षात? पुष्कळ पुष्कळ कार्यक्रम केले तुम्ही.
काय वाटतंय आपल्याला, रसिकांनी या ठिकाणी दारूबंदी या ठिकाणी व्यसनमुक्त राहावं?
व्यसन मुक्त राहिलेच पाहिजे. आता दिवस माणसाचं वय कमी होत चाललेलं आहे,
बरोबर आहे.
त्याच्यामुळं काय झालंय पुष्कळ.
ताई, एक बोलायचा बोलायचा भाग आहे, आपलं शिक्षण काय झालेलं आहे, आपण या कला क्षेत्रामध्ये उतरलाय.
मी माझे माझं दुसरं शिक्षण झाले.
अच्छा, पण तरी सुद्धा रसिकांची दाद आपल्याला मिळते.
हो, मग ते मी पहिल्यांदा तुम्हाला सांगितलं की माझ्या रसिकांची मला साथ आहे, माझ्या रसिकांचा आशीर्वाद आहे, म्हणून आतापर्यंत मी चौऱ्याहत्तर वर्ष झाले तर आतापर्यंत मी त्यांच्या पुढं कला करून दाखवते. आणि आता सध्या माझा मुलगा फेमस आहे, नितीन बनसोडे, तो देखील पुष्कळ जनतेची सेवा करतो. माझा मुलगा पुष्कळ, तो देखील वयाच्या सात वर्षापासूनच स्टेजवर आहे.
मित्रांनो, हे होते आपल्यासोबत मंगलाताई बनसोडे. कडाक्याची थंडी आहे आणि त्यांच्या फडामध्ये आपण बसलेलो आहेत. आपण बघतोय चौऱ्याहत्तर वय त्यांचं आहे, पण अजून सुद्धा रसिक त्यांना चाहतात. का चाहतात? त्यांची जी कला आहे ती जी कला जिवंत आहे आणि जिवंत कला कुठेही या ठिकाणी कमी पडत नसते आणि ती मागे पडत नसते. हा एक संदेश या ठिकाणी या बातमीच्या माध्यमातून आम्ही देतोय. ताई, या ठिकाणी मागील काळामध्ये सुद्धा आमची तुमची या ठिकाणी भेट झाली होती, एक आम्ही एक सकारात्मक चर्चा आपण केली होती आमच्या चॅनल.
आरबी मराठी संवाद हे चॅनल जे आहे ना की दरवर्षी या ठिकाणी मी आले की माझी मुलाखत घेता, कलावंताची जाणीव टाकतात, याबद्दल त्या चॅनलला मी धन्यवाद देते, त्यांचे आभार मानते.
ओके, thank you, धन्यवाद. यांना तुम्हाला खूप शुभेच्छा ताई.